कालच संगमनेर तालुक्याच्या विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महायुतीच्या बाजूनं दिसलं. आम्ही मतदान लक्ष देत असताना महायुतीने 2 वर्षामध्ये जे काही विकासात्मक कामं केले, त्यामधून लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना फुकट वीज असेल, त्याचप्रमाणे 1 रुपयाचा पीक विमा असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, या दृष्टिकोनातून लोकांनी अतिशय जागृतपणानं या ठिकाणी मतदान केलं. जवळजवळ तालुक्याचा अंदाज घेतल्यानंतर, कार्यकर्त्यांचे मला फोन आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 70 टक्क्याच्या पुढून मतदान ही महायुतीला म्हणजे अमोल भाऊ खताळाला यांना झाले. आम्ही वास्तविक पाहता आदिवासींच्या घरी गेलो असताना, मागासवर्गीयांच्या घरी गेलो असताना, त्यांना विनंती करायला गेलो असताना मतदारांनी आम्हाला सांगितलं की ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला जगवलं, ज्यांनी फुकट धान्य दिलं आणि आमच्या भगिनींनासुद्धा जी काही लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले, त्याच्यामुळं आम्ही महायुतीच्या कार्यक्रमावर अतिशय खुश असून आणि त्यामुळं आम्ही मतदान हे अमोल भाऊ खताळाला म्हणजे महायुतीलाच करणार आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो धार्मिक भावना, धार्मिकतेचा मुद्दा, या ठिकाणी साधू संतांनी जे काही आवाहन केलं, एक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सुद्धा बऱ्याच लोकांनी, आध्यात्मिक जे लोक आहेत त्या लोकांनीसुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि तरुणांचं मतदानसुद्धा जवळजवळ 40-45%, 50% मतदान असताना तरुण वर्गसुद्धा जास्त करून महायुतीच्या पाठीमागं उभा राहिला. सर्व तरुणांनी याच्यामध्ये चांगल्या प्रकारची मदत केली. आणि समोरचं जर बघितलं तर या भागामध्ये आजही आमच्या परिसरामध्ये साकूर भाग असेल, तळेगाव भाग असेल, गेली 2 महिन्यापासून आजही लोकांना प्यायला पाणी नाही आणि अजूनही 2 महिने पाणी येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि तोही रोष आणि कोणत्याही प्रकारचं विकासात्मक कामं या भागामध्ये गेल्या 40 वर्षात न झाल्यामुळं, त्याचप्रमाणे भोजापूर चारीचा प्रश्न असेल, निळवंडे धरणाचा पाण्याचा प्रश्न असेल, इतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये सातत्याने बाळासाहेब थोरातांनी या भागामध्ये दुर्लक्षच केलं. आणि एकंदरीत जर बघितलं तर या निवडणुकीमध्ये एकाही गावामध्ये बाळासाहेब थोरातांनी गावामध्ये जाऊन सभा घेतली नाही. एखाद्या गावात, प्रत्येक गावात गेले, परंतु वस्तीवर जायचं, ठराविक 4-2 कार्यकर्ते घ्यायचे आणि आम्ही ते लोकांना विचारल्यानंतर बाळासाहेब थोराताकडूनच अशी प्रतिक्रिया आली की बा लोक आता आपल्याला प्रश्न विचारणार आहे आणि आपलं त्याच्यामध्ये हे होईल, म्हणून बाळासाहेब थोरातांनी एकाही गावात सभा घेतली नाही, फक्त वाडी वस्त्यावरच गेला. हाही परिणाम हा मोठ्या प्रमाणात झाला आणि टक्केवारी मतदानाची जर पाहिली तर जवळजवळ 70 टक्क्याच्या पुढं 75%, 80%, 82% हा मतदान केलं. आणि वाढीव मतदान झाल्यानंतर त्याचा एक म्हणजे रिपोर्ट असतो की हे वाढीव मतदान हे महायुतीच्याच बाजूनं झालेले आहे आणि एक बाळासाहेब थोरातावर राग म्हणून लोकांनी तो एक रोष केलेला आहे. म्हणूनच महायुतीचे संगमनेर तालुक्यातील उमेदवार अमोल भाऊ खताळ हे मोठ्या मताधिक्याने, कमीत कमी 25 हजाराच्या पुढच्याच मताधिक्याने ते 100% निवडून येतील हा आत्मविश्वास आम्हाला आहे.